आणि केवळ Udhav Thackeray नको म्हणून त्यांना बिन शर्ट पाठिंबा दिला. अरे उघड पाठिंबा म्हणजे बिन शर्ट. Udhav Thackeray नको, मी हा बघा शर्ट काढला, बिन शर्ट पाठिंबा देतो तुम्हाला उघड. झाली की या निवडणुकीमध्ये आपले कोण आणि परके कोण, मित्र कोण आणि शत्रू कोण हे स्पष्ट झालेलं आहे. काही जणांनी केवळ Udhav Thackeray नको म्हणून त्यांना बिन शर्ट पाठिंबा दिला. काय नाही, बिन शर्ट. अरे उघड पाठिंबा म्हणजे बिन शर्ट. उघड पाठिंबा दिला म्हणजे बिन शर्ट ना. मग तू- नाही, बरोबर का चूक आहे काय? नाही नाही, Udhav Thackeray नको, मी हा बघा शर्ट काढला, बिन शर्ट पाठिंबा देतो तुम्हाला उघड.